Satpuda Creative Vlogsमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज चॅनलसोबत राहण्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, मान्सूनची वाटचाल मंदावली, मराठवाडा विदर्भातील बहुतांशी भागात पावसाचा अंदाज. पुढील 4 दिवसामध्ये राज्यात बहुतांशी ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सूनची वाटचाल कालपासून मंदावली आहे. बंगालच्या उपसागरावरून मान्सूनचे प्रवाह अद्यापही क्षीण आहेत. यातच अरबी समुद्रावरून मान्सूनची वाटचाल थबकली आहे. तरीही पुढील 4 ते 5 दिवसामध्ये मान्सून देशाच्या आणखी काही भागात दाखल होऊ शकतो असा अंदाज आहे. तसेच पुढील 4 दिवसामध्ये राज्यात बहुतांशी ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने बुधवारी राज्यातील काही भागात प्रगती केली होती, पण काल आणि आज मान्सूनचा मुक्काम एकाच जागेवर आहे. राज्यात मान्सून जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत पोहोचलेला आहे. मान्सूनने आतापर्यंत मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापला आहे. विदर्भ आणि खानदेशचा काही भाग मान्सूनने व्यापायचा बाकी आहे. तेलंगणाचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापला आहे. तसेच छत्तीसगडच्या आणि गुजरातच्या काही भागात मान्सून पोहोचलेला आहे. मान्सूनची सीमा आजही नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकमा, मलकानगिरी आणि विजयनगरम या भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये मान्सून ओडिशा, महाराष्ट्र, छत्तीसगड किनारी, आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही ठिकाणी प्रगती करेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने राज्यातील बहुतांशी भागात पुढील 4 दिवसामध्ये वादळी पावसाचा अंदाज दिला. राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुलनेने पावसाचे प्रमाण जास्त राहू शकते अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. अशाच प्रकारच्या हवामानाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.